या नगर परिषद निवडणुकीचं आपण कशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे?
नाही, आम्ही प्रत्येक प्रभागात जातोय, लोकांशी संपर्क साधतोय. एक वेगळेपणा जाणवतोय की आम्ही काय प्रभागात जाऊन काय कामं सांगण्यापेक्षा लोक सांगायला लागतात, भैया 2016 पूर्वी हे नव्हतं, 2016 नंतर हे बदल झाला आहे. प्रत्येक ह्याच्यामध्ये मायमाऊली ह्या गोष्टी सांगतात. 2016 पूर्वी भैया आमच्या तर पाण्याची अडचण होती, तर पाण्याची अडचण नाही आहे. आमचं राहणीमान 16 पूर्वी अनेक ठिकाणी अडीअडचणीच होतं, पण आज राहणीमानमध्ये आमची वाढ झालेली आहे. मायमाऊलीकडून माननीय मोदींजी असेल, देवेंद्रजी असेल, प्रत्येकाकडे लाडकी बहीण योजना पोचली, हे त्यांच्याचा आवर्जून उल्लेख होतोय, कौतुक होतंय. अनेक ठिकाणी ज्या सुखसुविधा, मूलभूत गरजा 16 पूर्वी नव्हत्या, अभाव होता, म्हणजे आता आपण माळे गल्लीत थांबलोय, इथे येणाऱ्या 40 वर्ष तिथं रस्ता नव्हता, तो रस्ता पूर्ण झाला. म्हणजे परत ते पाईपलाईनच्या माध्यमातून तिथं काम झालं, बऱ्याच गोष्टी झाल्या. पण ह्या गोष्टी आज आपण पूर्ण करू शकलो हे लोकांच्या माध्यमातून येतात. मला आवर्जून तुम्हाला उल्लेख करू वाटतं की तुमच्या ह्याच्यामध्ये मी काल एक बघितलं की काँग्रेसचे नेते असं सेल्फी घेऊन हे बघा शिवाजीनगरचा एक रोड दाखवत होते. आनंद आहे ते दाखवले, कधी नाही ते ह्या रस्त्यामध्ये आले, ह्या गावात आले, पण त्याच्या मागचा त्यांनी अभ्यास केलेला नाही आहे. रस्ता खराब होता, पण रस्ता का खराब होता ह्याची त्यांनी माहिती घेतली नाही. रस्ता खराब ह्याच्यामुळं होता कारण ड्रेनेजचं आणि ह्याचं काम चालू होणार आहे. ड्रेनेजच्या कामापूर्वी, ड्रेनेजचं काम झाल्यानंतरच रस्ता त्याच्यावर होणार आहे, ह्या गोष्टीची त्यांनी माहिती घेतली नाही. आणि जे ड्रेनेजचं काम 2021ला चालू होणार होतं ते 2025ला काम चालू होणार आहे, ह्याची पण माहिती घेतली नसती. तर ह्याची माहिती त्यांनी घेतली असती तर हे त्यांनी आवर्जून त्याचा उल्लेख केला नसता. कारण माननीय भैयासाहेब पालकमंत्री होते, 2.5 वर्षाचा आम्हाला कार्यकाळ भेटला. जे 21 आम्ही वचननामावर दावा करतो ते 2.5 वर्षाच्या कालावधीमध्येच आम्ही ज्या गोष्टी केल्यात, म्हणजे समाजातल्या प्रत्येक घटकाला आज इथं अभिमानाने फिरता येईल. म्हणजे आज आपण मागं पीरपाशा दर्गा आहे, तिथं शादीखाना असेल, इथं बालाजी मंदिर आहे त्याचं सभागृह असेल, पुढं दादा पीर आहे त्याचं शादीखाना, त्याचं पेवर ब्लॉकचं काम असेल, नीलकंठेश्वर मंदिरचं असेल, इथं बाजूला बसव मठ आहे, अनेक वर्षापासून तिथं अवस्था त्याची खूप बिकट होती, पण शिवलिंग शिवाचार्य महाराजांचं एक भव्य दिव्य सभागृह तिथं उभं. इथनं आपण जर सावतामाळी चौकात आहे, इथं हाकेच्या अंतरावर गुरुबाबांचं वर्षानुवर्षे 300 वर्षापासनं इथं त्यांचा कार्यक्रम होतो, भजन कीर्तन होतं, पण कधी त्याला सभागृह नव्हतं. 1.5-2 कोटी देऊन तिथं आम्ही सभागृह उभा केला. अशा अनेक गोष्टी केल्या. 2021ला जे काम त्यांनी बंद पाडलं किंवा बंद पाडणं 2020-21ला, तर त्याचं म्हणजे कारण आम्हाला विचारण्यापेक्षा त्यांच्या नेत्याला जर विचारलं असतं ते अधिक योग्य झालं असतं.
मग या तिरंगी लढत होत आहे, या तिरंगी लढतीमध्ये आपला उमेदवार कसा वेगळा आहे?
तिरंगी हो राहील, चौरंगी होत आहे, त्याचं आम्हाला माहीत नाही. एवढं माहीत आहे की सर्वात जे उमेदवार आहेत सर्वात प्रामाणिक उमेदवार दिला आहे. संजय हलगरकर हे या मातीशी जोडलेले आहेत. आज या गाव भागामध्ये अनेक लोक हे गावभाग सोडून गेले, पण 50 वर्षापासून त्यांनी व्यावसायिक आहेत, व्यावसायिक दृष्टिकोन आहेत, पण अजून येशीत राहतात. म्हणजे त्यांनी कुठेही अर्धा एकर किंवा प्लॉटिंगमध्ये जागा घेऊन अर्धा एकर आता जे इच्छुक थांबलेले आहेत त्यांचं घर कुठं आहे आणि किती घर होतं आणि किती मोठं बांधलं ते तुम्हाला माहीत आहे. पण आपल्या मातीशी नाळ असणारा माणूस संजय हलगरकर अजून ते इथंच राहतात, दापका वेशीमध्येच राहतात. त्यांचं घर सर्वांना परिचित आहेत, सर्वांना नावलौकिक आहेत. संजय हलगरकर यांचा वारसा आहे, सेवेचा वारसा आहे. म्हणजे संजय हलगरकर नाव नवीन नाही आहे, त्यांच्या आईवडिलांचा सेवेचा वारसा आहे, त्यांच्या वडिलांचा आजोबांचा आहे. त्यांच्या आईवडिलांकडून मी आवर्जून एक गोष्ट सांगू इच्छितो. आता मी प्रचाराला फिरतोय, प्रत्येक आवर्जून माणूस बैठकीत मी बनलं तर म्हणलं काय संजय, म्हणलो ताऊ ताईचे चिरंजीव का? 1970 ते 2001 पर्यंत कुठलीही डिलिव्हरी झाली असेल तर ते त्यांच्या दवाखान्यात झालेली आहे. आज म्हणजे निलंग्यात एकच दवाखाना होता, हलगरकर दवाखाना. तर निलंग्या तालुक्यातले जेवढे डिलिव्हरी झाल्यात 40,000, मी आकडा सांगतोय 40,000, पेपरमध्ये काही आकडे, तर 40,000 एकच दवाखाना जिथं कुठं डिलिव्हरी झाली असेल तर ते हलगरकर हॉस्पिटलमध्ये झालं असेल. त्याच्यामुळं ती पुण्याई, तो आशीर्वाद, तो जनसेवेचा वारसा संजय हलगरकर सारख्या माणसाला आपण दिलेला आहे आणि तो माणूस तिथं खुर्चीवर बसणार आहे.
निलंग्याच्या वैभवात भर पाडण्यासाठी पुढच्या 5 वर्षासाठी आपला मास्टर प्लॅन काय असणार, आपल्या डोक्यात काय कल्पना असणार आहे?
मी 21 वचननामे मागच्या वेळेस दिले ते, ह्यावेळेस त्याच्यात भर केली आहे. 27 वचननामा आमचा 26 तारखेला प्रकाशित होणार आहे. प्रत्येक गोष्टीला युवक हा केंद्रबिंदू राहील, महिला हे केंद्रबिंदू राहील, मूलभूत सुविधा एक हेवा वाटेल असं शेर निर्माण करू. कारण ह्या वेळेसची निवडणूक खूप महत्त्वाची आहे. कारण आम्हाला फक्त यावेळेस 2.5 वर्ष भेटले होते, यावेळेस 4 वर्ष सत्तेतले आहेत. कारण केंद्रात मोदीजींचं सरकार आहे, राज्यात देवेंद्रजीचं सरकार आहे. आमच्या नगरपालिकेमध्ये मागच्या वेळेस जी अडचण आम्हाला आली, सर्वात मोठी अडचण काय आली, 2.5 वर्ष सरकार होतं, 2.5 वर्षानंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि आम्हाला सर्वांना त्रास झाला. रस्ते आम्ही जे खोदून काम काढले होते पाईपलाईनचे, त्याच्यावर रस्ते करायचं म्हणलं तर आम्हाला सर्वांवर फुली मारली. पण ह्यावेळेस असं होणार नाही. 4 वर्ष देवेंद्रजीचे सरकार आहे. आम्ही जे मागल, जे आम्हाला विकासाला गरज आहे, आम्हाला विश्वास आहे माननीय देवेंद्रजीच्या माध्यमातून विकास निधी भरपूर येईल, हे पुढच्याला सांगता येणार नाही. म्हणून 4 वर्ष सत्तेत असल्यामुळं सर्व 27चे जे वचननामा आम्ही तुम्हाला 2 दिवसात देऊ, त्याच्यावर प्रकाश टाकून महिला असतील, वयोवृद्ध असतील, तरुण असतील, सर्वांना केंद्रबिंदू ठेवून आम्ही विकासाचा आराखडा तयार करणार आहे.
जनतेचा कसा प्रतिसाद?
हे तुम्हालाच दिसत आहे की जनतेचा प्रतिसाद कसा भेटतोय. आज लोक म्हणतात भैया निकाल खूप चांगला लागणार आहे. मी तुम्हाला 3 तारखेला सांगतो, काही गोष्टी मी बोलत नाहीये. 3 तारखेला जेव्हा मत पेटते ते का खोट उघडल तेव्हा परत माझी मुलाखत घ्या. 100% निकाल भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या समोर सर्वाच्या सर्व उमेदवारांना बहुमताने जे मतदान होईल त्याच्यातलं 90% मतदान भारतीय जनता पार्टी आणि विकासाला होईल.
सध्या निवडणूक कुठली जरी असली तर वातावरण काहीतरी वेगळंच असतं आणि अचानक निकाल हा तुमच्याच बाजूने का लागतो?
हा असा तुमचा समज आहे काय? हे समज तुमचा आहे काय? लोक आपण कट्ट्यावर चर्चा करतो, तो आपसापसा चर्चा करतो, पण माननीय मोदीजी हे चुलीपर्यंत पोचल्यात हे विसरतो. आज तुम्ही महिलांची गोष्ट करता, महिलांचा कधी मुख्य प्रवाहात हे विषय होता का हो? आज प्रधानमंत्री आवास योजनेचे 2-4 कुठं मुबलक घरं यायचे. आज निलंग्यामध्ये 800हून घरं प्रधानमंत्री आवास योजनेचे झाल्यात, कुठेही बोर्ड लावलेले दिसत आहेत. 2016 पूर्वी किती घरं आले ते जरा फेरफटका मारा. 2016 ते 21मध्ये किती झालेत? आमच्या 5 वर्षाचा कार्यकाळ होता, 5 DPR होते. रमाई आणि हे मिळून जवळ 800च्या वर घरं आम्ही बांधून दिलेत. भिल समाज असतील, अशोकनगर असतील, बेट असतील, जिथं लोकांची राहायची व्यवस्था नव्हती, आज ते नावं हक्काचे घरात राहावं लागले. त्याच्यामुळं मोदीजी, देवेंद्रजी, भैयासाहेब चुलीपर्यंत पोचलेत. आपला माईक चुलीपर्यंत जात नाही, त्याच्यामुळं आपल्याला वाटतं की चर्चा वेगळी होते आणि मतदान वेगळं होतं. ज्या दिवशी माईक चुलीपर्यंत जाईल तर तुम्हाला ह्या मतदानाचा जे निकाल होईल त्याच्यावर विश्वास वाटेल. विनंती करतो, निलंग्याची जनता खूप सुज्ञान आहे. दादरे दादासाहेब आणि ह्याच्यावर हो का, पंजा आणि कमळामध्ये एकच फरक आहे. आमच्या जे आता कोणावर टीका टिप्पणी करत नाही, पण हात असा आहे, पण आमच्या जर बॅनरवर भेटला तर आमची मूठ अशी आहे. ह्याच्यात ताकद असती. ही निलंग्याची एक माती आहे, एकजूटची माती आहे. ह्याच्यामध्ये ताकद कधी नसती, ह्याच्यात ताकद असती, ह्याच्यात ताकद असती, ह्याच्यात आणि ह्याच्यात आमच्यावर विश्वास ठेवणार आहेत. त्यामुळं मी आव्हान नाही, विनंती करणार आहे, ही आमची एकजूट ठेवण्यासाठी, निलंग्याची शांतता एकत्र राहण्यासाठी, सामाजिक एकोपा ठेवण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या 24च्या 24 उमेदवाराला आपला आशीर्वाद द्या.
निलंगेकरांनीच ही निवडणूक हातावर घेतली असं आपल्या
घेतले निलंगेकरांनी. इथं राहणारा प्रत्येक, आम्ही गायकवाड आहेत, उमेदवार जे थांबले ते सूर्यवंशी आहेत, इथं पेटकर आहेत, इथं सगरे आहेत, इथं मुस्तफा आहेत, इथं शेख आहेत, साजिद आहेत, सर्वजण आहेत. हलगरकर, ते हलगरकरच अनेकाला माहीत नाही, हलगरकरचा मुख्य नाव सूर्यवंशी आहे. नाही, प्रत्येकाला पदवी लागली आहेत. त्याच्यामुळे निलंग्यातल्या राहणाऱ्या प्रत्येक मातीत ह्या मातीचा जो सुगंध आमच्या नसानसात घुसलाय, त्यांनी सर्व निवडणूक हातात घेतलेली आहे.